जल्लोषात साजरा झाला विजयकुमार चोरडिया यांचा वाढदिवस. लोकाभिमुख कार्यामुळे तसेच आरोग्य शिबिराच्या माध्यमातून वृद्ध गरजवंतांना दृष्टी देऊन चांगले आरोग्य प्रदान करणारे विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून परिसरात नव्हे तर राज्यात प्रकाश झोतात आलेले युवा उद्योजक तथा भारतीय जनता पार्टीचे राज्य कार्यकारिणी सदस्य विजयकुमार चोरडिया यांचा वाढदिवस दिग्गजांच्या उपस्थितीत वडीतील श्री विनायक मंगल कार्यालयात साजरा करण्यात आला. त्यांच्या कार्याने प्रभावित होऊन चक्क मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्राद्वारे विजयकुमार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अनेक भागात अनेक ठिकाणी विजयकुमार चोरडिया यांच्या समर्थकांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. विजयकुमार चोरडिया आपल्या कर्मामुळे गरजवंतांचा आधार बनले. अंध, लोळे, पांगळे, बेरोजगारांचा, शेतकऱ्यांचा बुलंद आवाज बनले. अनेकांना चांगले शिक्षण, शैक्षणिक साहित्य वाटपासह विशाल स्वरूपाचे कार्यक्रम राबवून जनतेला आकर्षित केले. धार्मिक भक्तिमय वातावरण निर्मितीसाठी विजयकुमार चोरडिया यांचे नाव आजही आवर्जून आदराने घेतले जाते. लॉकडाऊनच्या काळात विजयकुमार चोरडिया यांचे कार्य विसरण्यासारखे नाहीत. या काळात सर्व दारे बंद असताना गरजवंत जनतेला जीवनावश्यक वस्तूचे वाटप केले. परप्रांतीयांना त्यांच्या घरी पोहोचवण्यासाठी विजयकुमार यांनी पुढाकार घेतला. तसंच त्यांच्या भोजनाची, निवासांची व्यवस्था विजयकुमार यांनी केले हे सर्व श्रुत आहे. त्यांच्या या उत्तम कार्याची दखल विविध पातळीतून घेण्यात आली आहे. त्यासाठी त्यांचा विशाल स्वरूपाचा सत्कार मीडिया व अनेक फाउंडेशनकडून झालाय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणात त्यांनी केलेल्या या कार्यावर प्रकाश टाकत त्यांनी केलेल्या सर्व कार्याचा आढावा घेतला. विजयकुमार चोरडिया यांनी आपल्या भाषणात उपस्थितांचे आभार मानले. यापुढेही मी लोकहिताचे काम करत राहील असा आशावाद व्यक्त केलाय. आमदार संजय देरकर, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, माजी आमदार विश्वास नांदेकर, माजी नगरसेवक तारेंद्र बोर्डे, भाजप नेते पवन एकरे, माजी सभापती संजय पिंपळशेंडे, भाजपचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी, मार्डी सर्कलचे मंगेश देशपांडे, सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ पाथर्डकर, राजाभाऊ बिलोरिया, निलिमाताई काळे, श्रीकृष्ण जन्माष्टमी महिला समितीच्या मार्गदर्शिका सीमा चोरडिया व इतर दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य समाजसेवी विजयकुमार चोरडिया यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. त्यानंतर दिग्गजांकडून त्यांचा भव्य सत्कार देखील करण्यात आला. विविध पक्षाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते, अधिकारी वर्ग, पत्रकार बांधवांकडून विजयकुमार चोरडिया यांचा सत्कार करण्यात आला. त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. उपस्थित मान्यवरांचे आयोजकांच्या वतीने सत्कार व स्वागत देखील करण्यात आले. Wani news express bureau report.
आज विजूभाऊचा, विजूभाऊ चोरडिया यांचा वाढदिवस विजयभाऊचं कार्य या वणी शहरात आणि ग्रामीणमध्ये एक उत्कृष्ट असं काम कामगिरी त्यांची आहे. सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, आध्यात्मिक क्षेत्र असो, या सर्व क्षेत्रात ते त्यांचं नेहमीच काम असते. शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा त्यांचं काम आहे. आजपर्यंत आपण विजयभाऊचा सुरुवातीपासूनचा इतिहास बघितला तर त्यांनी सर्वात जास्त प्राधान्य आपल्या गोरगरीब जनतेला त्यांच्या सेवेसाठी त्यांचं पूर्ण जीवन गेलं. ते सकाळी उठून पहिलं प्रथम आपलं घरचं काम झाल्यानंतर कुठंतरी एक चांगलं काम व्हावं म्हणून कोण्या खेड्यापाड्यात जाईल, कुठेही ज्यांची ज्यांची समस्या असते त्या समस्येच्या संदर्भात त्यांना माहिती मिळाली तर अगत्याने ते त्या त्या कामासाठी पुढाकार घेऊन या ठिकाणी आपल्या भागात कोणतीही कशीही समस्या असो त्या समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणी आमचे विजयभाऊ करतात. खरंच आज त्यांचा वाढदिवस, वाढदिवसाच्या त्यांना खूप मनापासून खूप खूप शु शुभेच्छा. त्यांचं आयुष्य उदंड आयुष्य त्यांना मिळो, परमेश्वर त्यांना खूप प्रगती देवो. त्यांच्या त्यांचं कुटुंब पहिलेपासूनच या सर्व क्षेत्रात आपण बघतो की एखादा व्यापारी माणूस किंवा बाहेरून आलेले कोणता एखादा व्यापारी माणूस या क्षेत्रात मी आजपर्यंत बघितलं नाही की या सामाजिक क्षेत्रात असे काम करणारा फक्त एकच माणूस आमच्या वणी भागात आम्ही बघितला, तो आहे म्हणजे आमचे विजयभाऊ चोरडिया. त्यांना खरंच मनापासून मी शुभेच्छा देतो.
आमच्या भारतीय जनता पार्टीचे वणी विधानसभा क्षेत्राचे ज्येष्ठ नेते विजयभाऊ चोरडिया यांचा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आज सिद्धिविनायक मंगल कार्यालयामध्ये संपन्न होऊन आलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी आम्ही मारडी भारतीय जनता पार्टी आणि सामाजिक काही कार्यकर्ते असे मिळून त्यांना शुभेच्छा देण्याकरता इथे आलेलो आहोत. गेल्या दोन वर्षापासून विजय भाऊ यांचा माझा जवळचा परिचय आलेला आहे. ते आमचे मोठे बंधू आणि आमचे जवळचे मित्र स्नेही, त्यांचा मी जो कामाचा जो झंझावात पाहून आलेलो आहो, तर खरंच म्हणजे खऱ्या अर्थाने एक गरिबाचा माणूस म्हणून आज दीन दलित शोषित अशा संपूर्ण लोकांनी यावं आणि विजयभाऊ समोर आपलं म्हणणं मांडावं, आपली व्यथा मांडावी आणि विजयभाऊकडून जी काही मदत आहे ती मदत तात्काळ त्यांना मिळावी अशा पद्धतीप्रमाणे विजयभाऊंचं हे कार्य आहे. आणि बरेचसे या भागातले आणि आमच्याही मारेगाव तालुक्यातले जे लोक आहेत त्या लोकांकडून मला सांगण्यात येते की विजूभाऊकडे आम्ही गेलो, अशा अशा पद्धतीप्रमाणे आम्हाला अडचण निर्माण झाली आणि विजूभाऊंनी तात्काळ ती अडचण आमची दूर केली. मग ते आर्थिक असो, वैद्यकीय असो, शैक्षणिक असो, कोणतीही असो, अशा पद्धतीप्रमाणे विजूभाऊंचं हे कार्य गेल्या दोन तीन वर्षापासून मी जवळून पाहून राहिलेला पाहून राहिलेला आहो. खऱ्या अर्थाने यां विजूभाऊ हे एक दैवी संपन्नतेचे एक धनी म्हणून एक त्यांचा त्यांच्या जीवनामध्ये कुठेतरी एक शक्ती अशी त्यांच्या पाठीमागे वास करू राहिलेली आहे आणि त्या शक्तीच्या जोरावर त्यांनी ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हे सामाजिक कार्य हे करू राहिलेले आहे. मी आज शंभू महादेवांना एवढीच विनंती करेन की त्यांना उत्तम आरोग्य प्रदान करो आणि त्यांना हे सामाजिक कार्याकरता प्रेरणा देऊन त्यांना धन लक्ष्मी पुत्र तरी आहेच पहिलेपासून, परंतु कुबेर संपत्ती संपत्ती पुत्र त्यांना करावं आणि त्यांच्याकडून याही पेक्षा जास्त कार्य त्या शक्तीने करून घ्यावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.